जिल्हा परिषदच्या 12 शाळांतील 75 विद्यार्थिनींना सायकलींचे वाटप. संग्रामपूर SBIचा स्तुत्य उपक्रम. संग्रामपूर येथील स्टेट बँक ऑफ इंडिया संग्रामपूर शाखेच्या वतीने सामाजिक उत्तरदायित्व CSR निधीतून तालुक्यातील 12 जिल्हा परिषद शाळांमधील इयत्ता सहावीतील 75 विद्यार्थिनींना सायकलींचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम 12 फेब्रुवारी रोजी पीएम श्री जिल्हा परिषद हायस्कूल, संग्रामपूर येथे उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार प्रशांत पाटील उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार डॉक्टर संजय कुटे यांचे बंधू बाळूभाऊ कुटे यांची उपस्थिती होती. तहसीलदारांनी सांगितला, मी स्वतः विद्यार्थी असतानाचा प्रवास, विद्यार्थिनींना शिक्षणासाठी सायकल उपयुक्त ठरणार असल्याचे सांगत मार्गदर्शन केले. तसेच इतर मान्यवरांनी मार्गदर्शनातून विद्यार्थिनी मुलींचे उत्साह वाढविला. घंटी व कुलपासह सज्ज सायकली रांगेत आकर्षण ठरत होत्या. सायकल मिळाल्याने 75 लाभार्थी विद्यार्थिनी व त्यांच्या पालकांच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसून येत होता. या कार्यक्रमास कृउबासा सभापती भाऊराव पाटील, गटविकास अधिकारी माधव पायघण, regional manager Neeraj Kumar, HR manager Vivek Igave, police उपनिरीक्षक राजेंद्र पवार, गटशिक्षणाधिकारी दीपक टाले, SBI manager Kiran Patekar, मुख्याध्यापक योगेश कुकडे, गटसमन्वयक मिलिंद सोनवणे यांची प्रमुख उपस्थिती होती. शाखा व्यवस्थापक संदेश मगरे यांच्या पुढाकारातून या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक संघटनेचे अध्यक्ष श्याम कौलकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन संदेश मगरे यांनी केले. वंदे मातरम व राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. या अभिनव उपक्रमामुळे SBI Sangrampur शाखेचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. यावेळी संग्रामपूर शहरातील प्रतिष्ठित नागरिक, सर्व शिक्षकवृंद, पालक व विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, Buldhana.
शिक्षणाची व्यवस्था व्हायलाच पाहिजे. हा खरंच खूप सुंदर असा उपक्रम आहे आणि 75 मुलींचं भविष्य ही खरं तर सायकल नाही, याला उम्मीद की सायकल म्हणता येईल आपल्याला. कारण हे 75 मुल, कारण काय आहे की माणूस थकून जातो. आम्हाला एक हे बघा, कॉलेजला असताना आम्हाला रिक्षाला पैसे मिळायचे नाहीत. माझं कॉलेज समजा 12 किलोमीटर लांब होतं. मग आम्ही दोघं जण सायकलवर जायचो, माझा मित्र आणि मी. तो 6 किलोमीटर चालवायचा, मी 6 किलोमीटर चालवायचो. आणि ज्या दिवशी आम्ही रिक्षाने जायचो त्या दिवशी आम्हाला फ्रेश वाटायचं किंवा थकवा यायचा नाही ना, तेवढा थकायचो नाही आम्ही आणि रात्री अभ्यास करावा वाटायचं. तसं आता ह्या मुलींचं होणार. ज्या मुली 10 ठिकाणी धक्के खाऊन इथे येणार होत्या, चलत येणार होत्या, कोणाच्या तरी हात करून सहकार्यानं किंवा STनं बिस्टीनं येणार होत्या, त्या मुलींची जी सोय झाली त्याच्यामुळे जो वेळ वाचणार आहे आणि जे श्रम वाचणार आहेत शारीरिक, त्याच्यामुळं त्या मुलींच्या गुणवत्तेवर 100% परिणाम होणार आहे. ते अभ्यास करणारं कसंही करते, शिकणारं कसंही शिकते, ह्या सगळ्या जे भाकडकथा आहेत ते भाकडकथाच आहेत. कारण वेळ वाचला, तुमचं कसं आहे की चिल्लर चालर गोष्टीमध्ये वेळ खर्च व्हायला नको आहे.
अनावश्यक गोष्टीमध्ये वेळ खर्च व्हायला नको आहे. आता मला जर समजा दिवसभर टायपिंगचं काम लावलं तर मी चांगला टायपर बनेल, पण तहसीलदार चांगला बनणार नाही. तशातला प्रकार आहे की या मुलींना ह्या सायकलमुळं चांगल्या ट्युशन लोक जाता येईल, त्यांच्या चांगल्या शाळेत जाता येईल, त्यांना मैत्रिणीकडे जाता येईल, वेगवेगळे कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमाला उपस्थित राहता येईल. त्याच्यामधून जो आत्मविश्वास मुलींचा वाढणार. आता मुली जवळपास सर्व क्षेत्रात पुढे आहेत. कुठल्याही शाळेत जावा तुम्ही, 5वी 10वीपर्यंतच्या कुठल्याही शाळेत जावा, सगळ्या शाळेमध्ये कुठल्याही सांस्कृतिक कार्यक्रमाला जावा, कुठल्याही समजा पुरस्कार वाटपाला जावा, सगळीकडे मुलीच पुढे आहेत. 70-30 प्रमाण आहे. जर गुणवत्ता जर कन्सिडर केली तर 70% मुली आहेत आज, 100 पैकी 70 मुली पुढे आहेत बाकी मुलांपेक्षा. हा खूपच म्हणजे आजपर्यंत ज्या आपल्या ह्या समाज व्यवस्थेनं दाबून ठेवलेला आवाज होता तो आवाज आता खुलायला लागलेला आहे. आता इथून पुढे मुलींचा काळ येईल. मुलींचे म्हणजे कायदा आणि प्रशासन तर ऑलरेडी समजा महिलांच्याच बाजूने आहे असं म्हणता येईल आपल्याला, कारण त्यांना समान हक्क दिलेला आहे कायद्यानं, प्रशासनानं त्यांना समान हक्क दिलेला आहे. फक्त जो समाज व्यवस्था होती त्या समाज व्यवस्थेनं त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून दाबून ठेवलेलं होतं. आता तो आवाज दाबता येणार नाही आणि हे SBIने चांगल्या पद्धतीने ओळखलेलं आहे. त्यासाठी मी स्टेट बँक ऑफ इंडियाचे परत एकदा आभार मानतो आणि इथे उपस्थित सर्व मुलींना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देतो.